गेली कित्येक वर्ष दर पावसाळ्यात खोचीच्या पटांगणावर पाणी साठून राहते. यामुळे पूर्ण गावात ढास, माशा, किडे यांचे साम्राज्य पसरले असून खोचीकरांचे आरो यामुळे आरोग्य पूर्णपणे धोक्यात आले असताना ग्रामसेवक, ग्राम सदस्य, स्थानिक नेते सर्वजण झोपा काढत आहेत. यांना पदच्युत करून त्वरित घाणीचे साम्राज्य वाढवणारे पटांगणातील तळे मोकळे करावे व खोचीकरांना संभाव्य आजारापासून वाचवावे. तसेच बाजारासाठी व विविध कार्यक्रमासाठी हे पटांगण पूर्वीपासून वापरात असल्याने ना तळ्यामुळे बाजार भरतो ना कार्यक्रम होतात, त्यामुळे नागरिकांना विनाकारण त्रास सोसावा लागतो आहे. तरी त्वरित पटांगणाचे तळे मोकळे करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी Satark Live News शी बोलताना केली.
मी सुशांत पाटील. खोची गावातील ब बरेच कित्येक वर्ष झाला हा प्रश्न आहे. पटांगणामधील पाणी जे साठतंय त्याचं त्याच्या म्हणून लोकांना इथं बाजार म्हणा, आठवडी बाजार म्हणा, गावात कोणताही कार्यक्रम घेण्यासाठी प्रॉब्लेम येतात. लहान मुलांनी खेळण्यासाठी किंवा डेंग्यू म्हणा, कोणते तरी आजार होण्याचे लक्षणं आहेत. ह्या गोष्टीमुळे वारंवार प्रशासनाकडे तक्रार देऊन याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. विशेष करून आपले ग्रामसेवक जे खोची गावात गेले कित्येक वर्ष झालं आहेत, त्यांच्याकडे गावाचं पूर्ण काहीसुद्धा लक्ष नाही. त्यांच्यावर त्यांनी योग्य ती निर्णय घेऊन श- शेवटी जे ग्रामपंचायतमध्ये जे सरपंच, उपसरपंच, ग्रामसदस्य, गावातील जी लोक आहेत त्यांनाच विचारात घेऊन ह्याचं काही ते निर्णय घेतला पाहिजे लवकरात लवकर. नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने जे काय करायचं ते करू शकतो.